जिल्ह्यात बेकायदेशीर वाळू उपसा होत असेल तर तो खपवून घेतला जाणार नाही, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलाय.
जिल्हा नियोजन समिती बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील बेकायदा वाळू उपसा सुरू असल्याचा प्रश्न उपस्थित झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बेकायदा वाळू उपसा हे प्रशासनाच्या आशीर्वादाशिवाय सुरू राहू शकत नाही, त्यामुळे यापुढे हे खपवून घेणार नाही. बेकायदा वाळू उपशावर कारवाईस टाळाटाळ केली तर संबंधित अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याचा इशारा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला.
बघितलं असेल की त्यांच्यावर तातडीनं कडक कारवाई झालेली आहे. कलेक्टर महोदयांना ज्या ज्या वाळू तस्कर आहेत त्यांच्या तस्करांच्यावर कारवाईचा अहवाल आपण मागितलेला आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यावर वाळूचे गुन्हे 1, 2 पेक्षा 3 पेक्षा जास्ती आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मुळात लिलावाची प्रोसेसच मुळात वाळू धोरणामध्ये आता नवीन धोरणामध्ये लिलावाची प्रोसेस नाही. वाळू काढून देणं, वाळू नदीतनं काढून ते देणं हा विषय आहे. त्या विषयात मला माहिती नाही काय प्रगती आहे, मी थोडं माहिती मी घेईन. हां, मी माहिती घेईन आणि आज वाळूचं नवीन धोरण येते. आता धोरण किती तयार झाली तरी त्या धोरणावर यांच्याकडे सगळ्या तस्करांच्याकडे तोड आहे. हां, सगळ्या तोड आहेत त्यांच्याकडे, अगोदर तयार झालेले. पण शेवटी मला एक माहिती आहे, प्रशासनानं जर ठरवलं वाळू तस्करी होऊ द्यायची नाही तर होऊ शकत नाही. जिथं ज्या ठिकाणी वाळू तस्करी होते त्या ठिकाणी प्रशासन सामील आहे याचा क्लिअर अर्थ आहे. त्यामुळं आता इथून पुढे ते चालणार नाही आणि आपण योग्य वेळी, आपण आज सगळ्या गोष्टी न सांगता योग्य वेळी तुमच्या लक्षात.